नमस्कार मित्रांनो, आजचा आपला पहिला प्रश्न आहे, श्रीलंकेच्या संसदीय निवडणुकीत कोणत्या पक्षाला बहु बहुमत मिळाले आहे? कोणत्या? तर नॅशनल पीपल्स पॉवर. यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? अंगणवाडी पर्यवेक्षकासाठीचा महत्त्वाचा आणि I am P प्रश्न आहे बघा. दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला आहे. एकोणीस वर्षाखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे होणार आहेत? एकोणीस वर्षाखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार चोवीस कोठे होणार आहेत? कोठे होणार आहेत दोन हजार चोवीसच्या चषक? तर यू ए ईमध्ये होणार आहेत. एकोणीसवी जी वीस परिषद दोन हजार चोवीस कोणत्या देशात होत आहे? कोणती एकोणीसवी जी वीस परिषद आहे दोन हजार चोवीस ही कोणत्या देशात होत आहे? तर ही एक ब्री ब्राझील या देशामध्ये होणार आहे. खालीलपैकी कोणते शहर जगातील सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे? खालीलपैकी कोणते शहर सर्वाधिक प्रदूषित शहर ठरले आहे? प्रदूषित शहर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर दिल्ली या शहराला प्रदूषित शहर म्हणून ओळखले जाते. ज्या ज्या प्रश्नांना आपण रिपीट रिपीट घेत आहोत ते I am P आहेत असं समजून जावा. संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे कोणते वर्ष म्हणून घोषित केले होते? कोणते वर्ष म्हणून दोन हजार पंचवीस घोषित केले ते संयुक्त राष्ट्र महासभेने? तर संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून घोषित केलेले होते. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एकूण किती टक्के मतदान झाले आहे? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक जी केवरील प्रश्न आहे बघा, एखाद्या वेळेस विचारू शकतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये पासष्ट टक्के मतदान झाले आहे. केंद्र सरकारने दिल्लीच्या सराय काले चौकाचे नामकरण काय केले आहे? केंद्र सरकारने दिल्लीच्या सराय काले चौकाचे नाम नामकरण काय केले आहे? म्हणजे जे दिल्लीचं जे सराय काले चौक आहे त्याचं नामकरण काय केलं आहे? बिरसा मुंडा चौक, बिरसा मुंडा चौक.
अधाची अंधाची क्रिकेट विश्वचषक स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? अंधाची क्रिकेट विश्वचषक विश्वचषक स्पर्धा पाकिस्तान या देशात आयोजित करण्यात येणार आहे. <clears throat> Maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झाले? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक मतदान झाले? दोन हजार चोवीसमध्ये विधान कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये काय झालं? विधानसभा निवडणुकीचं सर्वाधिक मतदान झालेलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये राज्यात कोल्हापूर जिल्ह्यात सर्वाधिक किती टक्क्याने मतदान झालेले आहे? वरचा प्रश्न किती कोल्हापूरमध्ये काय झालं होतं? सर्वाधिक मतदान झालं होतं. तर आता काय विचारलेलं आहे, किती टक्क्याने मतदान जास्त झालेलं होतं? तर शहात्तर पॉईंट पंचवीस या टक्क्याने काय झालं होतं? मतदान जास्त झालेलं होतं. लक्षात ठेवा, शहात्तर पॉईंट पंचवीस. कोणत्या देशाच्या लेखिका सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला आहे? कोणत्या देशाच्या लेखिका सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार जाहीर झाला? <clears throat> Britain या देशाच्या लेखिका सामंता हार्वे. दोन हजार चोवीसची कितवी जी वीसवी परिषद ब्राझीलमध्ये होत आहे? हे डायरेक्ट तोंडपाठ, हे दोन हजार चोवीसचे जे प्रश्न आहेत ते तोंडपाठ करूनच ठेवा. दोन हजार चोवीसची कोणती? एकोणीसवी आणि वीसवी वरती झालेलं होतं. परिषद कुठं होणार आहे? तर ब्राझीलमध्ये. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सर्वात कमी मतदान कोणत्या जिल्ह्यात झाले? तर दोन हजार चोवीसमध्ये काय होतं? मतदान झालेलं आता दोन चार दिवसापूर्वी, काल रिझल्टसुद्धा लागलेला आहे त्याचा. तर ते कमी मतदान कोणत्या जिल्ह्यात झालं? तर कमी मतदान मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. बिहार राज्यामध्ये कोणत्या ठिकाणी नुकतेच एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले? बिहारमध्ये को कोणत्या ठिकाणी नुकतेच एम्स या रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले? कोणत्या ठिकाणी? तर दरभंगा, दरभंगा, नीट लक्षात ठेवा, दरभंगा या ठिकाणी एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले. ते कुठं आहे रुग्णालय? बिहारमध्ये. कोणत्या देशाची व्हिक्टोरिया शार थेलविंग दोन हजार चोवीसची विश्वसुंदरी ठरली आहे? <clears throat> व्हिक्टोरिया शार थेलविक. दोन हजार चोवीसची विश्वसुंदरी कोण आहे? डेन्मार्क ठरली आहे. पन्नासवी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे? पोलीस भरतीवरील I am P प्रश्न आहे. कुठं आयोजित करण्यात आलेली आहे पन्नासवी अखिल भारतीय पोलीस विज्ञान परिषद? तर गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. बिहार राज्यातील दरभंगा येथे देशातील कितव्या एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे? आता वरचा प्रश्न काय केलेला आहे? उलटा विचारलेला आहे. बिहारमध्ये कोणता झाल? ह तेवीसवा तेवीसव्या एम्स रुग्णालयाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे बिहारमध्ये. थायलंडच्या देशाचा ब्रँड अँबॅसेडर पदी कोणत्या भारतीय अभिनेत्याची निवड झाली? थायलंड या देशाच्या ब्रँड अँबॅसेडरसाठी कोणत्या अभिनेत्याची निवड झाली? तर त्याचं नाव आहे, ब्रँड अँबॅसेडरचं नाव आहे सोनू सूद. सोनू सूद हा जो हिरो आहे त्याची ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड झाली. जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? जगातील पहिल्या महिला बस डेपो सखी डेपोचे, म्हणजे महिला बस डेपो त्यालाच काय म्हणलेलं आहे, सख सखी डेपोचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले? I am P प्रश्न आहे बघा. तर दिल्ली या शहरामध्ये सखी डेपोचे उद्घाटन करण्यात आले. खालीलपैकी कोणत्या देशाने हायर सॉरी हाय हायपरसॉनिक क्षेत्र क्षेत्रपण सॉरी क्षेपणास्त्राची हां हायपरसॉनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चा चाचणी घेतली? तर भारत. राफेल नादाल याने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? राफेल नादाल याने कोणत्या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे? तर राफेल नादाल याने टेनिस या खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे. राफेल नादाल, काय लक्षात ठेवायचं? टेनिस. <coughs> कोणत्या देशाचा खेळाडू राफेल नादाल टेनिसमधून कितवी निवृ निवृत्ती घेतली आहे? तर राफेल नादालने टेनिसमधून कितवी निवृत्ती घेतली आहे? तर स्पेनमधून.
भारत देशाने हायपरसोनिक क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली असून त्याची निर्मिती कोणी केली आहे? भारतानं हा काय केलेला आहे? हायपरसोनिक क्षेपणास्त्राची काय केली? यशस्वी चाचणी घेतलेली आहे. तर ती कोणत्या ते निर कोणत्या देशातून त्याची निर्मिती केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, डी आर डी ओ. भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा दोन हजार चोवीस उपक्रमाचे उद्घाटन कोठे करण्यात आलेले आहे? I am P प्रश्न आहे, त्या प्रश्नाच्या पुढं I am P असं करा. भारतीय राष्ट्रीय सायबर सुरक्षा दोन हजार चोवीस उपक्रमाचे उद्घाटन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले आहे. सायबर सुरक्षा दोन हजार चोवीस, नवी दिल्ली. महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा महिला चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस विजेतेपद कोणी पटकावले आहे? म्हणजेच कोणत्या देशाने पटकावलं आहे? तर आपल्या भारतानं पटकावलेलं आहे. महिला आशिया चॅम्पियन हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारतीय महिला संघाने कोणत्या संघाचा पराभव केला? आपल्या भारतानं काय केलेलं आहे? चॅम्पियन हॉकी स्पर्धामध्ये प्रथम आले आहे, परंतु कोणाला हरवून, म्हणजे कोणत्या संघाचा पराभव केला आहे? <coughs> तर कोणत्या? तर चीन. चीन यांना हरवून काय केलेलं आहे आपल्या महि महिला हॉकी स्पर्धा. मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? <clears throat> मणिपूरच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी जस्टिस कृष्णा कुमार यांची नियुक्ती करण्यात आली. कोणत्या राज्यातील किरीमगंज जिल्ह्याचे नामकरण श्रीभूमी करण्यात आले आहे? कोणत्या राज्यातील किरीमंगज जिल्ह्याचे नामकरण हे श्रीभूमी करण्यात आले? किरीमंगज जिल्ह्याचे नामकरण श्रीभूमी करण्यात आले. कोणत्या? आसाम या राज्यातील. <clears throat> दोन हजार चोवीसचा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला मिळाला? कोणाला मिळालेला आहे हा प्रश्न झालेला आहे बघा आपला. कोणाला मिळाला? अनुराधा पौडवाल यांना मिळाला. तर चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. असेच तीस प्रश्न आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बाय.